गोकुल सोबत गोकुल मी सातत्याने जिल्हाधिकारी कर्नाटकचे आणि इथले यांच्याशी संपर्कामध्ये आहे आणि दोन लाख क्युसेक्सपेक्षा जादा पाणी हे अशा काळात सोडावं हो। अशी आमची मागणी आहे आणि मला वाटते कालपर्यंत त्यांनी त्याची ते अंमलबजावणी केलेली होती आता मी जिल्हाधिकाऱ्यांशी सकाळी बोललो तर आता रात्रीपासून पाऊस कमी आलेला आहे थोडंसं पाणी उतरायला लागलेलं आहे मला वाटतं या फेजमध्ये काय धोका होईल असं मला वाटत नाही परंतु प्रशासन आमचं पूर्णपणानं तयारीचं आहे आणि कुठल्याही क्षणी कसलंही संकट आलं तर त्याला तोंड देण्याची तयारी शासनाने ठेवलेली आहे नाही पाणी कमी आलं आलं असलं तरी धोका टळलेला नाही अशा परिस्थितीत जे जिल्हापती मदतकार्य जे करणारी स्वयंसेवक आहेत हो ते कुठंतरी काम करण्यास नकार देत असल्याची भावना त्यांच्या मनामध्ये आहे काल त्याबाबत काही त्यांची बैठक पण झालेली दिसते नाही काय झालेलं आहे की जिल्हाधिकारी त्यांच्याशी चर्चा करत आहेत आता धोका पूर्ण संपला असं मी म्हटलं नाही ह्या पेजमध्ये काय असते हे फेज आहे तुम्ही बघितलं असाल की समुद्रामध्ये भरती आणि ओहटी यावेळेला जो अमासा आणि पौर्णिमा येते त्या त्यावेळा कमी दाबाचा पट्टा तयार होतो आणि त्या त्यावेळा त्या, त्या, त्या फेजमध्ये पाऊस पडतं ज्यावेळा पंधरा दिवस इकडं पाऊस पडला की पंधरा दिवस उत्तर या विभागामध्ये पाऊस पडत नाही पंधरा दिवस इकडं कोरडं राहिलं की तिकडं पाऊस पडतो अशी एक सामान्यतः मान्सूनची एक प्रक्रिया आहे आणि मला वाटते की आता कालपासून रात्रीपासून पाऊस कमी झालेला होता तीन तासाचा अलर्ट दिला होता त्यात प्रचंड पाऊस पडला यावेळेला हवामान खातं हे बरोबर अंदाज व्यक्त करते असं मला वाटायला लागलेलं आहे आणि म्हणून आम्ही पूर्णपणे तयारीत आहोत आम्हाला सुद्धा मदत पुनर्वसन विभागाचं आमचं जे वॉरूम आहे तिथून सूचना येतात दिल्लीमधून येतात आमचे सगळे प्रशासन हे त्याच्यावर आय एम डीचं असेल किंवा ह्याच्यावर लक्ष ठेवून असतात आणि म्हणतात हा धोका होण्याच्या आधी सूचना आपल्याला मिळेल जिल्हा आपत्ती दलातले जे जवान आहेत जे स्वयंसेवक राबतात त्यांना मानधनावरून आणि या सगळ्या गोष्टीवरून नाराज आहेत आणि ते कुठंतरी काम थांबवण्याच्या मानसिकता था। येतात मी जिल्हाधिकारी चर्चा करायला सांगेन आणि त्यांचं काय आहे ते समाधान करू आम्ही